डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र ही संस्था अनुसूचित जाती घटकातील मागासवर्गीय घटकातील उत्थानासाठी ही संस्था निर्माण झालेली आहे, ज्या अंतर्गत सामाजिक न्याय खात्या अंतर्गत येत असतो. बार्टी या संस्थेचे निबंधक इंदिरा अस्वार या मॅडमवर विभागीय चौकशी सुरू आहे. अनेक तक्रारी आहेत. या मॅडमनी गैरव्यवहार केला असं असताना या मॅडमला या पदावर राहता कामा नये. केवळ मी म्हणतो, मी आरोप करतो म्हणून नाही, तर इंदिरा आसवार या मॅडमवर गैरप्रकार झाला, ही अनियमितप्रमाणे काम करत आहे. या संदर्भामध्ये महेश लांडगे आमदार साहेब, दुसरे आमदार आमदार कुटे साहेब, तिसरे आमदार बळवंत वानखेडे आणि अजून असे एकूण दहा आमदारांनी मुख्यमंत्री साहेबांकडे तक्रार केलेली आहे. आणि महेश लांडगे आमदार साहेबांच्या पत्रावर मुख्यमंत्री महोदय साहेबांनी शेरा मारलेला आहे की तातडीने कारवाई करावं. ते पत्र सामाजिक न्याय खात्यामध्ये जाऊन सामाजिक न्याय खातं कुठल्याही प्रकारचे कारवाई करत नाही. नेमका असा प्रश्न पडतो की इंदिरा आसवार या मागे कोण उभा आहे, कोणाचा पाठिंबा आहे? दहा दहा आमदार तक्रारी करत असताना या मॅडमवर कुठलीही कारवाई होत नाही. आमची अशी मागणी आहे की या मॅडमला तातडीनं पद पदमुक्त करावं. गैरप्रकारचा ठपका या मॅडमवर ठेवण्यात आलेला आहे. या मॅडमला कुठल्याही परिस्थितीमध्ये बार्टीच्या निबंधक या पदावर कार्यरत असता कामा नये. आमची अशी मागणी आहे की या मॅडमला आठ दिवसाच्या आत एकतर त्यांच्या मूळ विभागात त्यांना पाठवण्यात यावं किंवा त्यांना पदमुक्त करण्यात यावं, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वात रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. बार्टी ही संस्था बदनाम होऊ नये. बार्टी एक मागासवर्गीयांच्या, दलितांच्या, अनुसूचित जाती घटकातील लोकांसाठी काम करण्यासाठी एक महाराष्ट्रातील मोठी एक स्वायत्त संस्था आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की या संस्थेला कुठले गालबोट लागता कामा नये. इंदिरा आसवार या अतिशय चुकीच्या पद्धतीनं काम करत आहेत. एकतर अनुसूचित जाती घटकातील एकोणसाठ जातीतील बेंचमार्क सर्वेक्षण हे काम ठप्प आहे. हे सगळं इंदिरा अस्वार या मॅडम या जबाबदार आहेत. म्हणून आमची अशी मागणी आहे की या संदर्भामध्ये अनेक रिपब्लिकन पक्षाचे, आंबेडकरी आंदोलनातील कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटनेच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांकडे झालेल्या आहेत, उपमुख्यमंत्री साहेबांकडे झालेल्या आहेत आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की या मॅडमवर तात-, तातडीने कारवाई करावी. दुसरा विषय असा महत्त्वाचा आहे मित्रांनो की अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना परदेश शिष्यवृत्तीसाठी पंच्याहत्तर दरवर्षी पाठविला जातो, परंतु राज्य मंत्रिमंडळाने या संदर्भामध्ये काही अटी शर्ती परत घातलेल्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी पहिले बावन्न टक्के टक्क्याची अट होती, आता पंच्याहत्तर टक्क्यावर अट घातलेली आहे. दुसरं की सहा लाखाची वार्षिक उत्पन्न मर्यादा होती, आता आठ लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादा त्यांनी घातलेली आहे. तिसरं असं आहे की एका कुटुंबातील दोन सदस्य परदेश शिष्यवृत्तीसाठी जाण्याची अशी परिस्थिती होती, परंतु यावेळेस एकाच कुटुंबातील एकच सदस्य शिक्षण घेता येईल आणि एखादा विद्यार्थी जर एम एस झाला असेल, एम टेक झाला असेल, पण त्याला जर पी एच डी करता, करायचं असेल तर त्याला आता पी एच डी करता येणार नाहीत, खाजगी रूपाने करावं असे निर्देश राज्य मंत्रिमंडळाने दिलेले आहेत. एकतर ही सरकार अनेक विविध जातींच्या संदर्भामध्ये, मागासवर्गीयांच्या संदर्भामध्ये काम करणारी स-, राज्य सरकार आहे असं आम्ही मानतो, पण अशा प्रकारे जर सरकार जर अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी असे नियम जर अटी, अटी शर्ती जर लावत असेल तर निश्चित होणाऱ्या महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, याचा गंभीर परिणाम भोगावा लागेल. कारण सामाजिक न्याय खात्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तरतूद करून ठेवलेली आहे त्या माध्यमातूनच विद्यार्थी शिक्षणाला जात असतात आणि म्हणून राज्य सरकारने कुठेही या संदर्भामध्ये बदलाव करू नये, अटी शर्ती करू नये. पंच्याहत्तर जागेऐवजी आता राज्य सरकारने दोनशे विद्यार्थ्यांची तरतूद करावी. या संदर्भात आम्ही रामदास आठवले साहेब यांच्याकडं आम्ही निवेदन दिलेले आहेत आणि अनेक संघटनांनी सुद्धा निवेदन दिलं आहे. आता ही पंच्याहत्तर वरून दोनशे करावी आणि ज्या काही राज्य मंत्रिमंडळाने अटी शर्ती घातलेल्या आहेत त्या तातडीने रद्द कराव्या.